या ठिकाणी बुरुड गल्लीमधून काही प्रवेश, पक्षप्रवेश, महत्वाचे पक्षप्रवेश झाले. त्याचबरोबर ॲडव्होकेट कांचनताई यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या स्वतः ॲडव्होकेट आहेत, चांगल्या प्रभावी वक्त्या आहेत. निश्चितपणे त्याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल ही मला अपेक्षा आहे आणि भारतीय जनता पार्टी त्यांना जिल्ह्यामध्ये त्यांना योग्य ठिकाणी ताकद देईल ही मी त्यांना खात्री देतो. फलटणच्या विकासामध्ये तुमचा वाटा महत्वाचा आहे आणि तुम्ही जे चांगले सल्ले दिले ते शंभर टक्के अंमलात आणण्याचं काम आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कांचन कनुजा धोंडीराम खरात. मी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहे. याचं कारण म्हणजे फलटणचा विकास फार महत्त्वाचा आहे. त्यासोबतच महिला सक्षमीकरण, फलटणमध्ये आता आपण महिलांसाठी बघतोय सुलभ शौचालयाची गैरसोय आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि त्यासोबतच आपल्याला रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. पुन्हा आपल्या फलटणमध्ये मेडिकल कॉलेज आलं पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्या फलटणमध्ये आल्या पाहिजे, जेणेकरून फलटण हा जिल्हा होऊ शकेल. अशा अनुषंगानं अपेक्षा करते की आपल्या bhajap पक्षातून सगळ्यांकडून ह्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यासाठी मी ह्या भाजपमध्ये आज प्रवेश केलेला आहे. तर मला यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल. त्यासोबत मला माझ्या काही मनानं जर गोष्टी करायच्या असतील ज्या लोकहिताच्या असतील तर त्यासाठीही मला आपली परवानगी असावी, कारण तेव्हा म्हणजे प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळेला मला विचारता येणं शक्य नाही होणार आहे. तर त्या गोष्टींसाठी प्रवेश करते मी आज. धन्यवाद.
मी.